नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माझा प्रचार ही केवळ मात्र औपचारिकता, मतदात्यांना माझा चेहरा आणि कार्य आधीपासूनच माहिती आहे. शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड. माझा प्रचार ही केवळ मात्र औपचारिकता आहे, कारण माझा चेहरा आणि माझी ओळख गेली अनेक वर्ष जनसामान्याचे प्रश्न सोडविण्यासाठी घराघरात पोहोचली आहे.
असे वक्तव्य 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड यांनी आपल्या जनसंपर्क यात्रेदरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. 142 पूर्व विधानसभा मतदारसंघातील प्रचाराची रणधुमाळी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी मोठमोठी नेते मंडळी कल्याण पूर्वेत पायधूळ झाडू लागले आहे. परंतु कोणत्याही पक्षाचा अथवा मोठ्या नेत्याचा पाठिंबा नसतानाही केवळ मात्र कल्याण पूर्वेतील राजकीय परिस्थितीत बदल घडविण्याचे शिवधनुष्य उचलून आपल्या समर्थकांच्या बळावर या निवडणूक रिंगणात उतरलेले अपक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड गल्लोगल्ली जाऊन नागरिकांशी संवाद साधून आपल्या उमेदवारीची भूमिका सांगत आहे. याचाच एक भाग म्हणून त्यांनी सोमवारी सकाळी चिकणीपाडा, छत्रपती शिवाजी कॉलनी या प्रभागातील काही भागात जनसंपर्क पदयात्रा काढून नागरिकांशी संपर्क साधला. या दरम्यान महिला भगिनींकडून त्यांचे ठिकठिकाणी औक्षण करीत स्वागत करण्यात आले. या जनसंपर्क यात्रेच्या सांगता समारोप समयी महेश गायकवाड यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, अनेक वर्ष मी शिवसेनेच्या माध्यमातून नागरिकांच्या विविध समस्या सोडविण्याच्या कार्यात कार्यरत आहे. यामुळे माझी ओळख करून देणे मला या अर्थाने आवश्यक वाटले नाही. तरी सुद्धा निवडणुकीची केवळ एक औपचारिकता म्हणून जनसंपर्क प्रचार यात्रा काढत आहे. या दरम्यान स्लम एरियामध्ये राहणाऱ्या नागरिकांनी आपले जीवनमान सुधारावे म्हणून श्री मलंग पट्ट्यात कर्ज काढून सदनिका खरेदी केलेल्या आहेत. परंतु या सदनिकांची नोंदणी होत नसल्याने या सदनिकांचा वापर करता येत नाही, ही नागरिकांची माझ्याकडे समस्या मांडली आहे. परंतु मोठ्या प्रमाणात असलेली गैरसोय लक्षात घेता आपण निवडून आल्यानंतर प्राधान्यक्रमाने ही समस्या सोडविण्याचा प्रयत्न करणार आहे. या जनसंपर्क पदयात्रेत युवा शक्ती मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्याचे दिसून आले.
कॉलनी या परिसरात आपण प्रचाराचा दौरा होता, लोकांशी थेट संपर्क साधलेला आहे, काय सांगता?
आज चिकणीपाडा, शिवाजी कॉलनी, ते दामोदर नगर या कोळशेवाडी परिसरामध्ये आज मोठ्या प्रमाणात लोकांनी स्वागत केलं, मला लोकांनी आशीर्वाद दिले आणि काही लोक असेही भेटले की चिंचपाडा, नांदिवली या ठिकाणी त्यांनी घरं घेतलेली आहेत, पण त्यांचे रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे. मोठ्या प्रमाणात रजिस्ट्रेशन बंद असल्यामुळे लोकांची अपेक्षा लोकांनी व्यक्त केली. मी लोकांना एवढंच आपल्या माध्यमातून सांगेल की ज्यांनी ज्यांनी नांदिवली, चिंचपाडा, आडवली, ढोकली किंवा मानेरे वसार या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी घरं घेतली असेल त्यांचं रजिस्ट्रेशन लवकर लवकर चालू करेल असं या ठिकाणी वचन देतो.
लोकांच्या प्रतिसाद तुम्हाला कसा आहे? लोक काय सांगतात तुम्हाला?
लोकांच्या प्रतिसाद, लोकांना आता फक्त आणि फक्त माझ्यावरती अपेक्षा आहेत. मोठ्या प्रमाणात लोकांनी या कल्याणपूर्वेमध्ये ज्या पद्धतीने कोंडी झालेली आहे, या कल्याणपूर्वेचं जो बकाल झालेला आहे, लोकांना अपेक्षा आहे की मी त्या गोष्टी करण्यासाठी सक्षम आहेत, विकास करण्यासाठी सक्षम आहे असं लोकांनी मला जेव्हा गाठीभेटी झाली तेव्हा बोलून दाखवलेलं आहे.
प्रचाराचा फक्त एकच आठवडा उरलेला आहे, पुढची रणनीती काय प्रचाराची?
बघा, मी गेल्या अनेक वर्षापासून लोकांच्या मध्ये राहिलेलो आहे, लोकांच्या अडीअडचणी जाणलेल्या आहेत. त्यामुळे माझा प्रचार हा फक्त एक निमित्त आहे, पण माझा ऑलरेडी लोकांच्या कल्याण शहरामध्ये माझं नेहमी वावर राहिलेलं आहे. प्रत्येकाच्या सुखादुःखात मी सहभागी राहिलेलो आहे. लोकांनी माझा चेहरा लोकांना माहिती आहे. मला फक्त आता 20 तारखेनंतर लोक मोठ्या प्रमाणात मतदान करतील आणि ही लढाई कल्याण पूर्वेची एका नाकर्त्या घोटाळेबाजासोबत आहे, ज्यांनी कल्याण पूर्वेचा विकास तर केलेला नाही, भकास केलेला आहे. अशा व्यक्तीसोबत ही लढाई आणि ही लढाई कल्याण पूर्वेचे नागरिक जिंकणार एवढा मला ठाम विश्वास आहे.
प्रचारामध्ये तुमचाही सक्रिय सहभाग आहे, कार्यकर्ता म्हणून काय भावना आहे? शेठसोबत तुम्ही फिरतायत प्रचारामध्ये, काय सांगाल?
गेल्या 11 वर्षापासून आम्ही कल्याण शहरात राहतो. कल्याण शहरात राहतोय. बदलती परिस्थिती काहीच नाही, जैसे थे गेले 15 वर्षापासून लोक म्हणतात, पण आता आम्ही 11 वर्षाचाच इतिहास सांगतोय. जिथं जाल तिथं गटारं, रस्ते, वाहतूक येते. आणि परंतु जेव्हापासून 2019 पासून महेशदादांची ओळख झाली तेव्हापासून कार्यालयात कोणतीही गोष्ट असू द्या, पेटी वाटप योजना असू द्या किंवा भांडी वाटप योजना असू द्या, दादांच्या कार्यालयात कोणतीही महिला अद्यापर्यंत मागं आलेली नाही आहे. आणि प्रत्येक महिलेला हे मिळवण्यासाठी दादांनी काही ठराविक महिला उपलब्ध करून दिलेल्या आहे. अनेक एक महिला अनेक 10 जणींना घेऊन येते, तरी दादांच्या कार्यालयात कधी वादविवाद किंवा भांडणं अशा प्रकारचं काही झालेलं नाही आहे. आणि दादा आत्ताच नव्हे तर प्रत्येक वेळेला उपस्थित राहिलेले आहे. कितीतरी विद्यार्थ्यांना मी तिथे घेऊन गेलेले आहे की त्यांची फी कमी करावी आणि दादांनी ते करून दिलेलं आहे. परत एका महिलेच्या पतीच्या ऑपरेशनचा खर्च करावायचा होता, त्यावेळेस मी स्वतः त्या महिलेला घेऊन गेले होते. त्यावेळेस दादांनी त्यांना 75,000ची रक्कम नमूद केली होती आणि जनकल्याण हॉस्पिटलमध्ये दादांनी स्वतः त्यांना पाठवले होते, त्यांच्यासोबत मी स्वतः होते. त्यामुळे दादांच्या कार्याला सलामी देण्यासाठी काही अगणित ठरतच नाही.
दादा हे खूप महत्त्वाचे आहे आणि प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक तरुणाला आणि प्रत्येक लहान मुलांना सुद्धा वाटतं की दादाच आमदार व्हावे. येत्या पंचवार्षिक योजनेतच नव्हे तर अनेक पंचवार्षिक योजना ह्या दादांच्या हाती द्यावे आणि दादांनी प्रत्येक सेवेची पावती म्हणून प्रत्येकाला दिलेले आहे. त्यामुळे जनमानसात, जनकल्याणात, जनआधाराचा माणूस पोहोचलेला आमदार म्हणजे आपला महेश दादाच असेल आणि भावी आमदार म्हणून फक्त महेश दादाच असतील.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.